मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये सायलीचे पात्र साकारत प्रेक्षकांची मनं जिंकणारी अभिनेत्री म्हणजे jui Gadkari. jui गडकरीच्या खऱ्या आयुष्याबद्दल जाणून घेण्यासाठी तिचे चाहते नेहमीच उत्सुक असतात. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून jui गडकरीचा खरा जीवन प्रवास पाहणार आहोत. तर मित्रांनो, jui गडकरीचा जन्म हा आठ जुलै एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ला कर्जतमध्ये झाला. ती दोन हजार पंचवीस प्रमाणे सदोतीस वर्षाची आहे. तिने आपले शाळे आणि कॉलेजचे शिक्षण हे कर्जतमधूनच पूर्ण केलेले आहे. तिचे एज्युकेशन क्वालिफिकेशन हे ग्रॅज्युएशन आहे. कॉलेजमध्ये असताना जुईला अभिनयाची आवड लागली. ती कॉलेजमध्ये असतानाच तिने नाटकांमध्ये सहभाग घेतलेला. त्यानंतर तिने बाजीराव मस्तानी या मालिकेच्या माध्यमातून मालिका विश्वामध्ये पदार्पण केले. त्यानंतर तिने अनेक गाजलेल्या मालिकेंमध्ये काम केलेले आहे. तिची देवयानी या मालिकेतली कल्याणीची भूमिका ही विशेष गाजली. ती आजही प्रेक्षकांना तितकीच लक्षात आहे. सध्या ती आपल्यांना ठरलं तर मग या मालिकेमध्ये सायलीचे पात्र साकारताना दिसत आहे. jui गडकरीच्या वडिलांचे नाव केतन गडकरी तर आईचे नाव नेत्रा गडकरी असे आहे. jui Gadkari एका एपिसोडसाठी अंदाजे पस्तीस ते चाळीस हजार रुपये इतके मानधन घेत आहे. jui Gadkari ही खऱ्या आयुष्यामध्ये अजून तरी अविवाहितच आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री jui Gadkari आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.